उंटांना क्रूरतेने व निर्दयपणे घेऊन जाणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई, 4 जणांना अटक. शिरपूर चोपडा रोडवर असलेले गलंगी गावाच्या हद्दीत उंट यांची क्रूरतेने व निर्दयपणे वागणूक दिली जात आहे. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून रितेश रामकृष्ण माळी यांच्या फिर्यादीनुसार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास चोपडा ते शिरपूर जाणाऱ्या रोडवर गलगी तालुका चोपडा गावाच्या हद्दीत आरोपी सोमाभाई मेधा रबारी राहणार लियाली तालुका अबडासा जिल्हा भुज राज्य गुजरात, लाखाबाई देवाभाई रबारी राहणार बांड तालुका बुधरा जिल्हा भुज राज्य गुजरात, वज्रभाई रबारी लालाभाई दबाई राहणार मोधारा राहणार तालुका हलिया जिल्हा भुज राज्य गुजरात, बादाभाई मेदाभाई रबारी राहणार लिधारी तालुका नलोया जिल्हा भुज राज्य गुजरात यांनी त्यांच्या मालकीचे 5 ते 9 वर्ष वयोगटाचे लहान मोठे तपकिरी रंगाचे कृच्ची जातीचे आखूड शेपटीचे एकूण 16,31,000 रुपये किमतीचे 85 उंट पाना भुज राज्य गुजरात येथून पायी चालत घेऊन येऊन त्यांचा छळ करत त्यांना आराम न देता त्यांना सतत छळ चालवीत घेऊन येऊन त्यांना पुरेसे अन्न पाणी न देता त्यांना अशक्तपणा येईपर्यंत क्रूरतेने पायी चालवीत घेऊन आले आहेत. म्हणून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे CCTN गुन्हा रजिस्टर नंबर 296 2023 प्राण्यांचा छेड प्रतिबंधक कायदा 1960चे कलम 11(1) HD Maharashtra police अधिनियम 1951चे कलम 119 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली सौफू राजू महाजन हे करीत आहेत.
आज रोजी सकाळी पहाटेच्या वेळेला गोरक्षकांमार्फत बातमी मिळाली की आमच्या गलंगी येथे, आमच्या हद्दीतील गलंगी येथे 85 ऊट घेऊन राजस्थानी लोक चाललेले आहेत. पुढे कुठे चालले वगैरे काय माहिती नाही. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना आमच्या ताब्यात घेऊन त्यांची मेडिकल करून कायदेशीर प्रोसेस केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. प्राणी संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल आहे. पुढील तपास राजू महाजन करीत आहे.
कोणी आरोपी ताब्यात आहे का मॅडम याच्यामध्ये?
4 लोकांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांना 41(1)च्या नोटीसवर सोडणार आहोत आणि किंमत आहे 16,31,000.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.